घडविण्याचा
गणराज्य घडवण्याचा व त्याच्या न्याय, विचार, अभिव्यक्ती,
व त्याच्या सर्व नागरिकांना विचार, अभिव्यक्ती, विश्वास अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत.
अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः.
आणि समाजात काम करणाऱ्या लोकांचा लोकांना मान सन्मान मिळावा यासाठी पुरस्काराचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि या कार्यक्रमाला की आजपर्यंत जर बघितलं तर आपल्या ज्यांना एक गुंठा सुद्धा जमीन नाही त्यांना दोन दोनशे तीन तीनशे एकर जमीन आहे, पण समाजाचा तळागाळात आर्मीच्या वतीने केलेलं जाणार आहे. आणि त्यासाठी आम्ही आमचे आचार्य साहेब असतील, सर्व पदाधिकारी असतील, यांनी गावापासून तालुक्यामध्ये जे भूमिहीन आहेत, ज्यांना खरोखर गरज आहे शेतजमिनीची आणि ते यापासून या लाभापासून वंचित आहेत, अशा लोकांना न्याय मिळावा आणि त्यांना सरकारी जमीन सरकारी कोट्यातून त्यांना प्रत्येक लाभार्थ्याला किंवा एखाद्या अडचणीत असलेल्या माणसाला किंवा जो खरोखर गरज आहे त्यांना मिळावं यासाठी सातत्याने प्रयत्न करणारी एकमेव एकमेव म्हणजे मी स्वराज्य क्रांती सेना पँथर आर्मी. कारण आजपर्यंत आपण बघितलं तर भूमिहीन निराश्रित भूमिहीन शेतमजूर यांच्या न्यायासाठी कुठलीही संघटना पुढे आलेली नाही.
आमच्या संघटना जयसिंगराव तावडे साहेबांच्या पी एच मोरे साहेब सर्व कार्यकर्ते, संघटना पदाधिकारी, राष्ट्रीय पदाधिकारी, राज्य पदाधिकारी, सर्व जिल्हाध्यक्ष यांना आदरणीय महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत मुळे साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला त्यांच्या काही वैयक्तिक कारणास्तव ते आलेले नाही.
महामातेची जयंती जोरदार झाली पाहिजे, कारण त्यागाशिवाय या देशात काही मिळत नाही. हे सर्व काय मिळालं छत्रपती शिवाजी महाराजांचा त्याग झाला म्हणून सोडला हा त्याग आहे. त्या बिचारी रमाईनी तोंडात ओठ सुद्धा काढलं नाही. आणि त्या माऊलीनी भीमराव आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. म्हणून स्वराज्य क्रांती सेनेचा वर्धापन दिवस साजरा करणं आणि कार्यक्रम आयोजित करणं आमच्या तर तुम्हाला सरकारी हॉस्पिटलमध्ये जावं लागतं आणि डॉक्टर तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत पाया.
ट्रॉफी पुढे घ्या. यानंतर यानंतरचा पुरस्कार सामाजिक चळवळीमध्ये योगदान देणारे धडाडीचे कार्यकर्ते
टाळ्या कमी झाल्या, तुम्ही सुंदर झाले जरा.
सन्मान जातोय आदरणीय दिलीप कुमार बापूसो.
संगीता अमर कांबळे.
यानंतर पुरस्कार आहे पी डी धनवडे, न्यू शेगाव. आयुष्यमान अमोल कुर्णे. जयसिंग कृष्णा कांबळे, येऊर. पुरस्कार नितीश बापू तळा. कृष्णा काकडे, तळवली. चंदूर.
आहे त्या आदरणीय रमाई यांना मी पहिल्यांदा वंदन करतो. तसेच शाहू फुले आंबेडकर यांनाही वंदन करतो. आणि आज हा जो पुरस्कार आपल्या सर्वांच्या वतीनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या सन्मान्य आदरणीय व्यक्तींना जो तुम्ही पुरस्कार दिला आणि त्यांच्या कौतुकाची एक तुम्ही या ठिकाणी त्यांचं कौतुक.
अनेक जे पाठीमागे उभे आहेत ती लोक दिसत नाहीत, त्याच्यामुळे दोन.
आर्थिक तरतुदी करते, योजनांची खैरात करते आणि दुसरीकडे जाचकाठीचा एक असा एक यादीच बनवलेली असते की कोणतीही योजना या असणाऱ्या तमाम उपेक्षित वंचित घटकापर्यंत ते पोहोचू नये, केवळ त्या योजना कागदोपत्री राहाव्यात, त्या केवळ जाहिरातीसाठी त्याच्यावर करोडो रुपये खर्च केले जातात, पण आपल्या सर्वसामान्य उपेक्षित वंचित घटकाच्या हातामध्ये आणि ताटामध्ये केवळ कागद आणि कागदच पडतो. आणि म्हणून ही जेव्हा योजनेची सुरुवात झाली त्या योजनेच्या सुरुवातीच्या काळापासून दोन हजार तेरा पर्यंत बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये चार हजार आठशे बहात्तर लोकांना जमिनी प्राप्त झाल्या. त्यावेळेला जमिनीचा जो भाव होता, सरकारचे जे धोरण होतं ते पन्नास टक्के अनुदान आणि पन्नास टक्के कर्ज अशा पद्धतीची ती योजना होती. आणि त्या काळात सुद्धा असं अशी योजना असताना सुद्धा मोठ्या पद्धतीने त्या काळामध्ये लाभार्थी भेटत गेले. त्याचं कारण असं होतं.
बद्दल विचार न करणारं सरकार जनतेबद्दल कुठे विचार करते सरकार? त्यांना फक्त त्यांच्या खुर्चीचं पडलेलं आहे. हा आमदार फोडायचा आणि त्यांच्या गोट्यात घ्यायचा, तिकडचा आमदार फोडायचा त्यांच्या गोट्यात घ्यायचा. जनतेचे प्रश्न कोणीही बोलायला तयार नाही. अर्धा तास झाला, पंधरा वीस मिनिटं संतोष आठवलेंनी जे प्रश्न मांडले ते जनतेचे प्रश्न आहेत. पण दुर्दैव असं आहे की या देशाचे विकसित विकास करून पाहणारे, देशाला महासत्ता बनवू असे म्हणणारे या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र नरेंद्र मोदी जनतेची बात करत नाही, मन की बात करतात. हे आपलं दुर्दैव आहे. आणि वरती नरेंद्र खोटं बोलतात आणि महाराष्ट्रात देवेंद्र खोटं बोलतात. ही सगळी खोटे बोलणारी सगळे सत्तेत जाऊन बसलेले आहेत आणि जनता मात्र गप्प बसलेली आहे, मूग गिळून गप्प बसलेली आहे. ढोणे साहेब, उद्रेक होताना दिसत नाही. तुम्ही बाहेरच्या देशामध्ये जा, टमाटा जर महाग झाला तर तिथली बाई आहे ना, बायको आहे ना, पतीला सांगते आज आपण टमाटा विकत घ्यायचा नाही.
जपानला जा, अमेरिकेला जा, इंडिया सोडून, भारत सोडून कुठल्याही बाहेरच्या देशामध्ये जा, जी वस्तू महाग होते तिथली जनता ती विकत घेत नाही. आम्हाला काही बोलायचं नाही, परंतु या देशाचं संविधान कसं संपत चाललंय ह्याच्याकडे आपण पाहणार आहोत का नाही? ज्या त्यागमूर्ती महामाता रमाईनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभे राहिले म्हणून संविधान आलं. संविधान आल्यामुळं आपण गुलामीतून मुक्त झालो. संविधानाच्या आधी काय होतं रोहणे साहेब? देशात काय होतं? गुलामी होती ना. ती गुलामीतून मुक्तता बाबासाहेबांनी दिली आणि पुन्हा ते संविधानाची हळूहळू तोडमोड करून संविधान संपवायचं आणि पुन्हा गुलामीत आणायचं, हे षडयंत्र या देशामध्ये पद्धतशीर चालू आहे, पद्धतशीर चालू आहे. म्हणून तुम्हाला आम्हाला जागा राहावं लागणार आहे. हे जे पुरस्कार देतात ना संतोष आठवले तुम्हाला, हे देऊन घरी शोकेसमध्ये ठेवू नका. हे पुरस्कार घेतल्यानंतर तुमची जबाबदारी वाढणार आहे. तुम्ही देश महासत्ता बनवू शकत नाही, देश अपंग बनवताय. इथं बसल्यापैकी किती लोक विकसित आहे जरा मला त्याचं उत्तर द्या. आपण हॉलच्या बाहेर नाही जाऊ नये, आपण हॉलमध्येच बसूया.
आहे त्या आदरणीय रमाई यांना मी पहिल्यांदा वंदन करतो, तसेच शाहू फुले आंबेडकर यांनाही वंदन करतो. आणि आज हा जो पुरस्कार आपल्या सर्वांच्या वतीनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या सन्मान्य आदरणीय व्यक्तींना जो तुम्ही पुरस्कार दिला आणि त्यांच्या कौतुकाची एक तुम्ही या ठिकाणी त्यांचं कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिला, त्याबद्दल मी या आपल्या संघटनेचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो आणि तुमचं आभारही मानतो. आणि साहेब, मगाशी तुम्ही सांगितला, तुम्ही बोलल्यानंतर बोलणं उचित नाही, पण आता मला बोलायला संधी दिली त्याबद्दल दोनच मिनिटात सांगतो. ज्या वेळेला या देशाच्या पंतप्रधानांनी हर घर तिरंगा ही संकल्पना राबवली, त्यावेळेला आम्ही आमच्या गावामध्ये हर घर संविधान ही संकल्पना आम्ही राबवली आणि संविधान सगळ्यांना समजावं, संविधानानं आपल्याला जगण्याचा अधिकार दिला, फिरण्याचा अधिकार दिला. आणि मुळात आई वडील जसं संस्कार करतात ते संस्कार सुद्धा करायची गरज नाही. जर लहानपणापासून आपण आपल्या मुलाला संविधान शिकवलं तर त्या संविधानामध्ये सगळंच असतं. म्हणून आम्ही या ठिकाणी हर घर संविधान ही संकल्पना राबवली आणि प्रत्येकाच्या घरात संविधान, पूर्ण संविधान.
जी पुस्तिका द्यायचं काम या ठिकाणी माणगाव ग्रामपंचायतीनं आम्ही या ठिकाणी त्यावेळेला केलं. आणि आम्ही सरकारलाही सांगितलं होतं, आपल्या देशाचा जो तिरंगा आहे तो तिरंगाची आन बान शान ही सगळ्यांना माहित आहे. हजारो देशांच्या ध्वजामध्ये जर आपला तिरंगा ठेवला तर बारका मुलगाही तो आपला तिरंगा ओळखू शकतोय. पण संविधानाचा अभ्यास, संविधानाची ओळख, संविधानाचं ज्ञान हे सगळ्यांना मिळावं यासाठी शासनानं सुद्धा हर घर संविधान ही संकल्पना संपूर्ण देशामध्ये राबवावी असा मी त्यांना मेल केला होता. पण पुढे त्याचं काही झालं नाही. तुम्ही बऱ्याच गोष्टी बोलून गेला, पण त्या जनतेच्या मनात त्या गोष्टी आहेत. योग्य वेळी जनता ते ईव्हीएमच्या माध्यमातून व्यक्त करणार आहे. पण मगाशी हैदराबादीने सांगितलं की ईव्हीएम वरती बंदी आणून बॅलेट पेपरवरती जोपर्यंत निवडणुका होणार नाही तोपर्यंत कुणाची इच्छा पूर्ण होणार नाही. त्यामुळं योग्य वेळी ही जनता, जनतेच्या मनात उद्रेक भरलेला आहे, तो उद्रेक योग्य वेळी नक्कीच या ठिकाणी व्यक्त होणार आहे. पण आज पुरस्काराचा आणि आज थोर माता आपल्या रमाईंची जयंती निमित्त फक्त एवढंच सांगतो की योग्य वेळी हे जनता निर्णय घेईल. आणि परत एकदा तुम्ही आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलवून या ठिकाणी सत्कार केला त्याबद्दल मी संयोजकांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि उद्याच्या बारा तारखेला मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी निमंत्रण देतो. सरकारकडे रस्ता करायला कोट्यावधी रुपये, सरकारकडे गटार्स करायला कोट्यावधी रुपये, शासन आपल्या दारी योजना राबवायला कोट्यावधी रुपये, पण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, या देशाचं जर लोकशाही ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती चालते, जग ज्या संविधानाला मानतं, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या माणगावमध्ये जे राष्ट्रीय स्मारकाची घोषणा दहा वर्षापूर्वी केली, त्यातील दोन गोष्टी झाल्या, एक लंडन हाऊस आणि दुसरं हॉलिग्राफिक शो. पण गेल्या अनेक वर्ष झालं ते लंडन हाऊस आणि ते हॉलिग्राफिक शो हे धुळघात पडलेलं आहे. त्याचं लोकार्पण सोहळा घेण्यासाठी सरकारला वेळ नाही. त्यामुळे आम्ही सव्वीस जानेवारीला गावानं त्यावेळेला ठराव केला आणि गावानं गावसभेमध्ये निर्णय घेतला, येणाऱ्या बारा फेब्रुवारीच्या आत लोकार्पण सोहळा आणि उर्वरित निधी लावून राष्ट्रीय स्मारकाचं काम पूर्ण करावं, अन्यथा गावच्या वतीनं, संपूर्ण गावच्या वतीनं सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि ग्रामस्थ हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात आमरण उपोषणाला आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत. त्या उपोषणाला आपण पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी यावं असं मी तुम्हाला निमंत्रित करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र, जय भीम.